नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा.
10 तारखेला गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा आपण केली पाहिजे आणि कोणते वाचन करायला हवे आणि कशा पद्धतीने स्वामींची पूजा त्या दिवशी आपल्याला करायची आहे, तर तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. स्वामींसोबत घालवलेली वेळ, स्वामींना दिलेली वेळ कधीच वाया जात नाही. आपण जी काही सेवा करतो तर त्याचे फळ हे स्वामी आपल्याला देतच असतात. आणि त्यातल्या त्यात गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे स्वामींचा आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, स्वामींजवळ कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर सर्वात आधी गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये हळदीचं लेपन करा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा, घरामध्ये उंबरठ्याला हळदीचं लेपन करा आणि त्यानंतर मग तुम्ही देवपूजेला बसा. देवपूजा करत असताना स्वामींच्या मूर्तीवर त्या दिवशी तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घाला. पंचामृत जर नसेल तर फक्त दुधाने, दूधही नसेल तर फक्त पाण्याने देखील स्वामींचा अभिषेक घातला तरी चालतो. अभिषेक घालत असताना श्रीसूक्त सर्वात आधी पुरुष सूक्त लावा आणि त्यानंतर मग श्रीसूक्त. तुम्हाला जर ते येत असेल म्हणता किंवा तुम्हाला ते पाठ असेल तर तुम्ही ते म्हणत म्हणत तुम्ही स्वामींना अभिषेक घाला. जर तुम्हाला येत नसेल तर मोबाईलवर लावून तुम्ही स्वामींना अभिषेक घाला. स्वामींचा अभिषेक घालून झाल्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून त्यांना वस्त्रे घाला. स्वामींना फुले अर्पण करा, हिना अत्तर लावा, गंध चंदन हे लावून स्वामींची छान अशी पूजा करा. प्रसन्न वातावरण घरामध्ये तुम्ही त्या दिवशी ठेवा. ही सगळी आपली पूजा झाल्यानंतर तुम्हाला वाचन करायचे आहे. तर कोणते वाचन या दिवशी आपण केले पाहिजे? तर स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पारायण म्हणजे एक पाठ तुम्हाला करायचा आहे. 1 ते 21 अध्याय हे आपल्याला त्या दिवशी वाचायचे आहेत, म्हणजेच एक पाठ आपला त्या दिवशी पूर्ण होतो. त्यानंतर 11 माळी स्वामी समर्थ जप. आता नित्यसेवेमध्ये आपण 11 माळी स्वामी समर्थ जप करतोच, पण या व्यतिरिक्त आणखीन 11 माळी आपल्याला या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आणखीन काही तुम्ही सेवा करू शकता, स्तोत्र म्हणू शकता दत्त महाराजांचे, सिद्धमंगल स्तोत्र, गोरखष्टक स्तोत्र, खूप असे दत्त महाराजांचे स्वयंसिद्ध असे स्तोत्र आहेत, तर त्या स्तोत्राचे देखील तुम्ही पठण या दिवशी करू शकता. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला त्या दिवशी एक पाठ करायचा आहे. जर काहीच जमणार नसेल तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एक पाठ करा तुम्ही. ते वाचण्यासाठी जास्तीत जास्त 1 तास लागतो, कुणाला पाऊण तासात सुद्धा होतं आणि कुणाकुणाला अर्धा तासात सुद्धा ते होऊन जातं. तर स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्ही एक पाठ त्या दिवशी करायला पाहिजे.
त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम हे देखील तुम्ही याचं देखील या दिवशी वाचन करू शकता, पठण करू शकता. तारक मंत्र म्हणा, तुम्हाला जशी जमेल तशी सेवा या दिवशी करा, पण जास्तीत जास्त सेवा या दिवशी स्वामींची करा. जर काहीच तुम्हाला यापैकी काही करायचं नसेल, स्वामी चरित्र सारामृत वाचायचं नसेल, स्तोत्र म्हणायचे नसतील, मंत्र तुम्ही म्हणू शकता, जप करा. 11 माळी, 21 माळी, 51 माळी तुम्ही जप करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील तुम्ही या दिवशी करू शकता. कोणती ना कोणती होईना सेवा आपल्याला स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. तोडकी मोडकी का होईना ती सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करायची आहे. सेवेमध्ये आपण काय करतो आणि केवढं मोठं करतो, किती करतो याला महत्त्व नसतं. त्या सेवेमागे आपला काय भाव आहे हे महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने जो स्वामींची सेवा करतो, स्वामींची स्तुती करतो, त्याला स्वामी प्रसन्न होत असतात. तर त्यानंतर आपल्याला हे सकाळी आपलं वाचन झाल्यानंतर जे काही तुम्हाला वाचायचं आहे, जे काही पठण करायचे आहेत किंवा जप करायचं आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरामध्ये काहीतरी गोड नैवेद्य बनवायचा आहे. त्यामध्ये तुम्ही पोळी बनवू शकता, शिरा बनवू शकता, केशरी भात बनवू शकता. स्वामींना जे काही पदार्थ आवडतात, बेसनचे लाडू, तर अशा पद्धतीने स्वामींना जे काही आवडतं ते नैवेद्य तुम्ही घरामध्ये बनवा आणि ते स्वामींना त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवा. स्वामींची सकाळी आरती करा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर स्वामींची आरती करा. आरती झाल्यानंतर जो नैवेद्य स्वामींना तुम्ही ठेवला आहे तर तो नैवेद्य तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी खायचा असतो. गुरुपौर्णिमेचा पूर्ण दिवस आपल्याला नामस्मरणात घालवायचा आहे. सकाळी आपली पूजा झाली म्हणजे झालं असं नाही, पूर्ण दिवस तुम्ही नामस्मरणामध्ये राहा. परत मग संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवा, स्वामींची आरती करा. सकाळी तुम्ही थोडं वाचन केलं तरी चालतं आणि संध्याकाळी परत तुम्ही थोडं वाचन करा. जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करणार असाल, तुमच्याकडे तेवढं वेळ नसेल तर सकाळी त्यातले थोडे अध्याय तुम्ही वाचा, संध्याकाळी थोडे अध्याय वाचा. सकाळी थोडी माळ जप करा, संध्याकाळी थोडी माळ जप करा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला आपल्या घरामध्ये ही सेवा स्वामींची झाली पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दोन्ही वेळेला आरती झाली पाहिजे, दोन्ही वेळेला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. तर ही सेवा झाली. जे घरच्या घरी असतात, ज्या महिला घरच्या घरी आहेत, त्या बाहेर कुठे नोकरीसाठी जात नाहीत, तर त्या घरी बसल्या ह्या स्वामींची सेवा करू शकतात. आता ज्या अशा महिला आहेत की त्यांना स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींचं बरंच काही त्यांना करायचं असतं, पण त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यांना काही कामानिमित्त तेवढा वेळ स्वामींसमोर बसणं होत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, दिवसभर त्यांनी नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणाला कुठलेच नियम नसतात. कुठेही तुम्ही बसला, कुठेही तुम्ही आहात, कोणतंही तुम्ही काम करताय तर नामस्मरणाला काहीच दोष लागत नाही. नामस्मरण तुम्ही करत राहायचं आहे.
कोणत्याही जागी बसून तुम्ही नामस्मरण कोणत्याही अवस्थेत असला तरी तुम्ही ते नामस्मरण करू शकता. तर दिवसभर त्या महिलांनी नामस्मरण करायचं आहे आणि जे गरजू व्यक्ती आहेत तर त्या गरजू व्यक्तींना दानधर्म करायचा आहे. तुम्ही अन्नपदार्थ देऊन दान करू शकता किंवा त्यांना ज्या वस्तू हव्या आहेत, ज्या वस्तूंची त्यांना गरज आहे त्या वस्तू देखील देऊन त्यांना तुम्ही दान करू शकता. आता पावसाळ्यात पावसामुळे छत्री, रेनकोट अशा ज्या वस्तू आहेत त्या देखील तुम्ही गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना दान करू शकता, अन्नदान करू शकता. ज्यांना कुणाला वाचन जमत नाही, ज्यांना कुणाला काही स्वामींच्या समोर बसून सेवा जमत नाही, पण त्यांना स्वामींची सेवा करायची आहे, तर ही सेवा सगळ्यात मला तर वाटते स्वामींची उच्च कोटीची सेवा होईल. जे गोरगरिबांची, गरजू व्यक्तींची मदत करेल, त्यांना अन्नदान करेल, तर ही सगळ्यात मोठी स्वामींची सेवा होईल. जर त्यांना ह्या काही सेवा जमत नाही किंवा त्यांना काही कारणास्तव करण्यास मिळत नाही, तर त्यांनी अशा प्रकारे स्वामींची सेवा करा. आणि ती जी सेवा तुम्ही करणार आहात, गरजू व्यक्तींना दान करणार आहात, तेव्हा स्वामींना मनामध्ये सांगून नमस्कार करून तुमच्या चरणी मी हे सेवा अर्पण करत आहे, गरजू व्यक्तींना अशा प्रकारे दान करून, असं सांगून तुम्ही स्वामींना सांगून त्या वस्तू तुम्ही दान करायच्या आहे. आणि आपण जे केलेलं दान असतं ते कुणालाही सांगायचं नसतं. गुपित दान हे गुपित असायला पाहिजे. कुणालाही न सांगता आपण केलेलं जे दान असतं तर त्याचे 100 पटीने आपल्याला पुण्य मिळत असते. तर या दिवशी अशा पद्धतीने तुम्ही स्वामींची सेवा करू शकता आणि घरी वाचन वगैरे करून पण तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. आता घरी बसून ज्या महिला वाचन करणार आहेत तर त्यांनी दानधर्म करावं नाही, करायचं नाही असं नाही, तर त्या देखील दानधर्म करू शकतात. वाचन देखील करा आणि दानधर्म देखील करा. ज्या कोणी घरामध्ये बसून वाचन करणार आहेत तर त्यांनी पण थोडंफार दानधर्म करायलाच पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही घरी सगळी सेवा स्वामींची केली आणि दानधर्म केलं तर ते 100 पटीने त्याचे फळ तुम्हाला मिळणार. तर अशा पद्धतीने गुरुपौर्णिमा आपण घरच्या घरी साजरी करू शकतो. गुरुपौर्णिमेला ह्या पद्धतीने आपण स्वामींची सेवा करू शकतो आणि ही सगळी सेवा स्वामींच्या चरणी आपण अर्पण करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.